obc नेते लक्ष्मण हाकेंचे पूर्वीचे कार चालक sachin bandgar यांनी हाकेंवर आरोप केले आहेत. हाकेंनी गेल्या दोन वर्षांपासून आपला पगार दिलेला नाही असं बंडगर यांनी म्हटलंय. तर पत्नीला नोकरी लावण्याचं आश्वासन देऊन फसवणूक केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. पगाराची मागणी केल्यावर आपल्याला धमकावण्यात आल्याचा दावा बंडगर यांनी केलाय. तर दुसरीकडे यावरून हाकेंनी राष्ट्रवादी काँग्रेसवर आरोप केलेत. मी obc व्हीजेएनटी या निधीबद्दलचे प्रश्न उपस्थित करतोय, माझ्या प्रश्नांची उत्तरं नसल्यामुळे राष्ट्रवादीची पिल्लावळ आपली बदनामी करत असल्याचा आरोप हाकेंनी केलाय.
हाके सरांनी माझा दोन वर्षातून फक्त चार ते चार महिन्याचा पगार दिलेला आहे. हाके सरांनी मला गोड बोलून माझ्या मिसेसला सर्व्हिसला लावतो म्हणून गोड बोलून माझ्याकडून सगळी कामं करून घेतलेली आहेत आणि नंतर मग मी पेमेंट मागितलं म्हणून माझ्या भावाला हाके सरांनी धमकी दिली. माझा मुलगा आजारी होता, हाके सर माझा फोन उचलत नव्हते. मी एक महिना फोन लावत होतो. नंतर मी व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला हाके सर तुम्हाला मी एस एम एस केले. मी तुम्हाला एस एम एस केल्यावर तुम्ही माझ्या भावाला, बारक्या छोट्या भावाला तुम्ही दम दम दिला. मला वायफळच सुरक्षा आहे, मी केस करीन पगार मागतोय म्हणून. माझा प्रामाणिकपणे सर पगार माझा द्या.
sachin bandgar हा आमचा कार्यकर्ता आहे. amol mitkari म्हणतात की यानं एवढी महागडी गाडी घेतली, एवढी महागडी गाडी घेणारा माणूस याचा पगार देऊ शकत नसेल का? आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, त्याचा पगार काय तिथल्या त्या त्याच्याच गावातले त्याच्या शेजारची माणसं त्याला नेऊन देतील, जर मी दिला नाही असा त्यांचा आरोप असेल तर. पण मी जे प्रश्न उपस्थित करतोय, मी जे obc व्हीजेएनटीच्या हक्क अधिकारासंदर्भातलं बजेटबद्दल जे मी प्रश्न उपस्थित करतोय त्याचं उत्तर द्या ना. तुम्ही माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये काय डोकावताय?
दरम्यान sachin bandgar यांच्या कुटुंबियांच्या केसाला जरी धक्का लागला तरी हाकेंचे नकली केस त्यांच्या हातात देऊ असा इशारा राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari यांनी दिला.
हाक्याकडून त्या गरीब ड्रायव्हरचे पैसे तर आम्ही वसूलच करू, पण त्याला आम्ही बारा चोवीस तासाचा अल्टिमेटम दिला होता माफी मागण्याचा. त्याला अजूनही त्याबाबत पश्चाताप नाही किंवा त्याला थोडीही लाज वाटत नाही. त्याच्या ड्रायव्हरच्या परिवाराला, भावाला आणि त्यांच्या पत्नीला धमक्या देण्याचं हा काम करतोय. आम्ही त्यांच्या सोबत आहोत. महाराष्ट्रातली सामाजिक चळवळ त्यांच्या सोबत आहे. अख्खी भीम संघटना त्याच्यासोबत आहे. सचिन बंडगरच्या केसाला जरी धक्का लागला तर हाक्याचे नकली केस त्याच्याच हातात देऊ आणि त्याच्याच घशात त्याचे दात घालू, एवढं मात्र त्यांनी ध्यानात ठेवावं.